Hi hello friends, Usha's recipe and व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आले आहे संक्रांतीच्या दिवशी माझ्या मैत्रिणीला भेटायला. भोगीच्या दिवशी गेलो, त्यामुळे तिथे भाजी करायची होती. इथे माझी मैत्रीण पावटा सोलत आहे. आम्हाला तिथे काहीच काम नव्हतं म्हणून आम्ही भाजी सोलायचं काम केलं. इथे आमच्या ताई कोणती भाजी करणार हे मला सांगत होत्या. भाजलेल्या वांग्याचं भरीत आणि वांग्याचं भरीत अशी भाजी करायची आहे. आता कशी भाजी करायची ते मी दाखवते असं ताई म्हणाल्या. इथे वांगी त्यांनी भाजून घेतली. छान अशी वांगी भाजून झाली बघा. इथे यांची लगबग चालू आहे. जेवण पटापट करायचं होतं. संक्रांतीचा दिवस होता, त्यांना वाण द्यायचं होतं सगळ्यांना, त्याच्यामुळे इथे खूप घाई होते. आणि इथे माझं चाललं आहे सगळ्यांना भेटायचं, कोण काय करतं याच्याकडे लक्ष देत होती. ताईजवळ गप्पा मारत मारत मी इथे त्यांच्या किचनमध्ये भाजी करायची कशी बघत होती. ताईने तर फोडणी द्यायला सुरुवात केली. जिरं, कढीपत्ता, हिंग, नंतर कांदा वगैरे टाकून टॅमॅटो टाकलं, कोथिंबीर टाकलं, हे सर्व मिश्रण एकत्र टाकलं आणि छान असं बारीक होईपर्यंत त्यांनी म्हणजे मऊ होईपर्यंत छान असं परतवून घेतलं, चांगलं एकजीव करून घेतलं. हे बघा, छान असं मऊ झालेलं आहे. ताई इथे आमची हसत आहे कारण मी त्यांचा व्हिडिओ काढत होती. त्याचबरोबर त्यांनी तिथे मसाले टाकून घेतले. नंतर वांगं जे भाजलेलं होतं ते टाकलं. पावटा जे साधना दिदीने साफ केलेलं ते उकळून छान असं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. एकदम भाजी चविष्ट झाली होती. ताईंशी बोलत बोलत मी इथं ताईंनी भाजी तयार देखील केली. खूप सुंदर अशी भाजी झाली होती. नंतर त्यांनी कोथिंबीर टाकली आणि छान असं परतवून घेतलं. इथे मनीषा देखील त्यांना मदत करत होती. मनीषा नैवेद्याची तयारी करत होते म्हणून तिने तिकडनं वरण घेतलं आणि प्रत्येक नैवेद्यावर थोडं थोडंसं वरण टाकून दही वगैरे टाकलं आणि लाडू तिळाचे ठेवले त्या बाजूला. ते कीर्तीने देखील भाजीचं टोप आणून मामीला मदत करत होती. नैवेद्यावर सर्व प्रकार ठेवून दिले. इथे वांग्याचं भरीत बघा ताईने मस्त केलेलं आणि ते देखील नैवेद्यावर ठेवून घेतलं. मनीषाने खूप अशी मस्त नैवेद्याची तयारी केली. छान असं नैवेद्याची तयारी करून झाली. नैवेद्याला हळद कुंकू लावून घेतलं. इथे आमची ताई एकदम मस्त साडी बेडी नेसून नैवेद्य, पहिला नैवेद्य हे देवाला दाखवायचा म्हणून ताईने पहिला ताटामध्ये नैवेद्य घेतलं. देवाची पूजा करून झाल्यावर नैवेद्य देखील दाखवून घेतलं. छान असं नैवेद्य दाखवून झाल्यावर दुसरा ताट ताईने भरला आणि ताई निघाली लगेच बाहेर. बाहेर म्हणजे आजूबाजूला 5 खोल्यांना हे नैवेद्य द्यायचं असं असं सांगत ताई बाजूच्या खोलीमध्ये नैवेद्य घेऊन गेली. 5 खोल्यांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ताईने इथे कविता दिदींना देखील नैवेद्याचा ताट दिला जो देवाजवळचा होता. तर कविता दिदी ते खाताना काय बोलतात बघा.
एक नंबर ची वडी.
आम्ही सर्व एकत्र बसून जेवणाचा लाभ घेतला. पहिल्यांदा गावची संक्रांत कशी असते ती पाहिली. अशा पद्धतीची भोगीची भाजी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.